नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. गाळीव इतिहास म्हटल्यानंतर मला अनेक फोन त्या ठिकाणी येतात की सर, जगापेक्षा वेगळी माहिती आपल्या या माध्यमातून पाहायला मिळते, वाचायला मिळते, ऐकायला मिळते. अशाच प्रकारचं नवनवीन जे काही रेकॉर्ड्स असेल, नवनवीन माहिती आपल्यासमोर पोहोचवण्याकरता ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सहकाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. बऱ्याच जणांना हे चॅनल आणखी माहीत होत नाही, त्यांनाही आपल्या जवळच्यांना माहिती करून द्या. त्यानुसार आज आपण अतिशय आश्चर्य वाटेल अशा प्रकारचं चॅनल सुरू झाल्यानंतर खरं तर ही वेगळी पोस्ट आपल्याला या ठिकाणी आपल्यासमोर मी मांडतोय, कारण या गाळीव इतिहासाच्या माध्यमातून आज आपण मांडणार आहोत एक वेगळ्या अशा प्रकारचं काव्य, वेगळा अशा प्रकारचा एक ग्रंथ, ज्या ग्रंथाला वाचत असताना आपण सरळ वाचायला लागलो श्लोक तर त्यावेळेला ते रामायण आहे, आणि तो श्लोक संपल्यानंतर तिथून उलट्या दिशेने वाचायला लागलो की ते महाभारत आहे. फार आश्चर्याची गोष्ट आहे. 17व्या शतकामध्ये तयार झालेले हे महाकाव्य फार प्रसिद्धीला पावलं नाही याचं या ठिकाणी निश्चित आश्चर्य वाचायला लागतं. असो, त्यानुसार 17व्या शतकामध्ये आजच्या असणाऱ्या तामिळनाडूमधील वेंकटाध्वरी यांनी या ग्रंथाची निर्मिती केली. वेंकटाध्वरी म्हणजेच कांचीपुरम जवळील अरसतीपल्ली नावचे गावचे हे रहिवाशी, डोळ्यानं बऱ्यापैकी अंध असणारे या कवीने, या संतांनी 17व्या शतकामध्ये जे वेदांत देशिक यांचे ते शिष्य होते, म्हणजे व्यंकटनाथाचे शिष्य आहेत. फार अशा प्रकारे जवळपास 14 ते 15 त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या रचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. मात्र ही रचना अद्वितीय अशा प्रकारची रचना आहे. त्या रचनेचं नाव आहे राघव यादवीयम. यातील राघव यादवीयम याचे दोन फोड आपण ज्यावेळेस करतो तर त्यावेळेला राघवचा अर्थ होतो राम आणि यादवचा अर्थ होतो श्रीकृष्ण, आणि त्याच्यापासून त्यांनी राघव यादवीयम या असणाऱ्या ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. आता याच्यामध्ये आश्चर्य बघा की ज्या वेळेला आपण आज योगा करतो आपण, तर योगामध्ये अनुलोम आणि विलोम या दोन संकल्पना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अनुलोम म्हणजेच श्वास आत घेणे आणि विलोम म्हणजे श्वास सोडणे. तर याच धर्तीवर तुम्हाला याची जी कथा आहे तर सरळ वाचत गेलात म्हणजे तुम्हाला रामायण वाचायचं असेल तर ते अनुलोम पद्धतीनं वाचता येतो आणि तुम्हाला विलोम म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही रामायण महाभारत वाचता तर त्यावेळेला विलोम पद्धतीनं म्हणजे श्वास तुम्हाला सोडावा लागतो. म्हणजे एका ज्यावेळेस रामकथा वाचायची आहे श्वास आत जातो ऑटोमॅटिक, आणि ज्यावेळेस तुम्ही श्रीकृष्णाचं वाचताय तर त्यावेळेला तुमचा विलोम म्हणजे श्वास सोडावा लागतो. फार वेगळं आश्चर्य याच्यामध्ये आपल्याला घेता येईल. तर त्यानुसार हे जे असणारे वेंकटाधुरी आहेत, तर वेंकटाधुरी आजच्या तामिळनाडूतील कांचीपुरम नावाच्या गावामध्येच किंवा त्या ठिकाणी परिसरामध्ये त्यांचा जन्म झाला. कांचीपुरम म्हणजे मंदिराचं शहर, ज्या शहराला ऐतिहासिक अशा प्रकारचा वारसा आहे, अतिशय धार्मिक अशा प्रकारचा वारसा आहे. मंदिराचं गाव, मंदिराचं शहर, जे शहर आजचं जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि चेन्नईपासून 75 किलोमीटर असणारं हे जे ठिकाण म्हणजेच कांचीवरम, त्याला कांचीपुरमसुद्धा म्हटलं जातं. तर याच गावामध्ये या असणाऱ्या व्यंकटाधुरीने या राघव यादव वियम नावाच्या ग्रंथाची निर्मिती केली आणि त्याच्यामध्ये 30 श्लोक सांगण्यात आलेले आहेत. फक्त 30 श्लोक, छोटंसं पुस्तक आहे. तर त्या 30 श्लोकाचं आपण ज्यावेळेला सरळ वाचन केलं की ती रामकथा होते आणि त्याच्या उलट्या दिशेने वाचन केलं की ती श्रीकृष्ण कथा होते. आणि म्हणून 30 श्लोकाचं ज्यावेळेला आपल्याला उत्तर दिलं किंवा पूर्ण कथा झाली तर त्याचे 60 श्लोक तयार होतात. म्हणजे ओळ न बदलता 30 श्लोक लिहिले की त्याचे 60 श्लोक तयार होणारं हे जगातलं वेगळं अशा प्रकारचं महाकाव्य म्हणून सुद्धा याच्याकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. तर त्यानुसार ह्या श्लोकाचं ज्यावेळेस आपण एक उदाहरण घेऊया. पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देतोय की आपल्याला रामकथा वाचायची असेल ती अनुलोम पद्धतीनं वाचावी लागते किंवा वाचण्यात ऑटोमॅटिक येते. त्याचं कारण असं आहे की आपण ज्यावेळेस रामकथा वाचतो, हा श्लोक वाचतो सुरुवातीचा, तर त्यामध्ये आपल्याला अनुलोम म्हणजे श्वास आत त्या ठिकाणी जाणार आहे. तर तो पहिला श्लोक आहे, वंदेह देवत्तः श्रीतः रंतारः कालहे भासायः रामाः रामाधि अप्यागः लीलाम आर अयोध्येवासे. याचा अर्थ होतो, मैं उन भगवान श्री राम के चरणों में प्रणाम करता हूँ जिन्होंने अपनी पति सीता के संधान में मलय और सह्याद्री की पहाड़ियों से होते हुए लंका जाकर रावण का वध किया तथा अयोध्या वापस लौट दीर्घकाल तक सीता संग वैभव विलास में संगवास किया. आता आपल्याला याचा अर्थापेक्षा याचा आपल्याला उलटं वाचन करायचं आहे. म्हणजे पुन्हा आपण हे शेवटचा श्लोक संपल्यानंतर शेवटचा शब्द आपण पहा, वास्य हा शब्द आला. मग आपण आता उलटं वाचूया. म्हणजेच उलटं वाचत असताना आता विलोम पद्धतीने आपल्याला वाचन करावं लागेल. विलोमचा अर्थ होतो आता श्रीकृष्ण कथा या ठिकाणी उलटं वाचत असताना तयार होईल, तर त्यावेळेला आपल्याला आपला श्वास ऑटोमॅटिकली बाहेर जाणार आहे. तर मग पुन्हा वासेपासून सुरुवात आपण उलटं करा.
तो या पद्धतीनं त्याचं वाचन होईल. सेवाध्येयो रामलाला रामालाली गोप्याराधी मारामोराहा यस्साभालंकाराः तारतः श्रीता वंदेह देवम. म्हणजे आपण कसं वाचले बघा, वासेचं जे आहे ना सेवाधे, म्हणजे असं उलटं वाचत वाचत शेवटच्या याला आपण पहिल्या ह्याच्यापर्यंत आलो, शब्दापर्यंत आलो, तर या दुसऱ्याचा अर्थ होतो मैं श्रीकृष्ण भगवान श्री कृष्ण तपस्वी व त्यागी, रुक्मिणी तथा गोपियों के क्रीडारत, गोपियों के पूज्य के चरणों में प्रणाम करता हूँ कि हृदय में माँ लक्ष्मी विराजमान है तथा जो शुभ आशयों से मंडित है. म्हणजे आपण आता विलोम पद्धतीनं ही श्रीकृष्ण कथा त्या ठिकाणी ऐकली. तर अशा रीतीने एकंदर आणखी एक उदाहरण आपण एक सातवा श्लोकाच्या बाबतीत घेऊया. तर तो सातवा श्लोक आहे, रामनामा सदाहा खेद भावे दयावानाः अतापीन तेजा रिपो आणते कादिमोदासहाता स्वभासा रसामे सुगा रेणुका गात्र जे भुरुमे. याचा अर्थ आहे श्रीराम दुखियों के प्रति सदैव दयालु, सूर्य के तरह तेजस्वी मगर सहज प्राप्त, देवताओं के सुख में विघ्न डालने वाले राक्षसों के विनाशक, अपने बैरी समस्त भूमि के विजेता, भ्रमणशील रेणुका पुत्र परशुराम को पराजित कर अपने तेज प्रताप से शीतल शांत किया. हा श्लोक ज्यावेळेस आपण वाचला तर त्यावेळेला हा आपण याचं रामायण तयार झालं आणि किंवा रामकथा आहे जे अनुलोम पद्धतीनं वाचली आणि आता विलोम पद्धतीनं ज्यावेळेस उलटं वाचायला लागलो, पुन्हा एकदा आपण श्लोकाकडे लक्ष द्या. बुरू मे, आता इथून आपल्याला मेरुभू असं सुरुवात करावं लागेल. तर तिथं मेरुभूजेत्रगा कानुरे गोसुमेसा अरसा भावस्वतः सदा मोदिका तेन वा पारिजातेन पिता नवा यादवे अभातः अकेदा समा मारण समानामर. म्हणजे हे उलटा श्लोक तयार झाला तर त्यानुसार त्याचा अर्थ होतो महापराजय मेरु सुमेरु पर्वत से भी सुंदर रैवतक पर्वत पर निवास करते समय रुक्मिणी को स्वर्णिम चमकीले परिजात पुष्पों की प्राप्ति उपरांत धरती के अन्य पुष्प कम सुगंधित अप्रिय लगने लगे. उन्हें श्री कृष्ण की संगत में ओजस्वी नवल कलेवर दैवी रूप से रूप प्राप्त करने की अनुभूति होती है. तर अशा रीतीनं हा श्लोक आपण उलटा वाचला की ती श्रीकृष्ण कथा आहे. म्हणजे एक खरं तर हे फार मोठं आश्चर्य म्हणून या असणाऱ्या ग्रंथाकडं पाहावं लागतं. आज आपल्याला याच्याविषयी काहीही माहिती नाही, हे दुर्दैव आहे. मात्र तरीसुद्धा आपल्या गाळीव इतिहासा माध्यमातून नवनवीन अशा प्रकारची एक माहिती आपल्यासमोर आणत असतो. आज आपण पाहिलेलं आहे की जे कांचीपुरमचे असणारे संत, त्यांचं नाव होतं व्यंकटाध्वरी. तर या व्यंकटाध्वरीने राघव यादव वियम नावाचा ग्रंथ रचला, जो 30 श्लोकामध्ये आहे. आपण नेटवर याच्यामध्ये खोलात जाऊन जरा सर्च करा आणि सर्व 30 त्या 30 श्लोक त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामध्ये आपण सरळ वाचन केलं श्लोकाचं की त्याच्यामध्ये रामकथा आहे आणि श्लोक संपल्यानंतर तिथून उलट्या दिशेनं आपण वाचायला सुरुवात केली ती श्रीकृष्ण कथा आहे. अशा रीतीनं हा वेगळ्या अशा प्रकारची माहिती आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती आपल्याला हव्या असतात, त्याकरता पुन्हा एकदा सर्वांना विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते सुद्धा त्या ठिकाणी सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीसह. सर्वांचं धन्यवाद.